नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पढाई विथ ए आय हा ए आय आधारित असलेला डिजिटल लर्निंग उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? कालच्या व्हिडिओमध्ये थोडंसं या ठिकाणी सिल्ली मिस्टेक झालेली आहे, या ठिकाणी थोडंसं करेक्शन करून घ्या. जे काही राफेल विमानं या ठिकाणी एकशे चौदा या ठिकाणी खरेदी करण्यात येणार आहेत ते फ्रान्स या देशाकडून खरेदी करण्यात येणार आहेत. माझ्याकडून गलतीने काय झालं, रशिया या देशाचं उत्तर सांगण्यात आलं होतं, तर रशिया चुकीचं आहे. फ्रान्स देशाकडून एकशे चौदा आपण राफेल विमानं खरेदी करणार आहोत, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, करेक्शन करून घ्यायचं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्य सरकारने बेरोजगार महिला आणि ट्रान्स वुमनना मासिक पेन्शन देण्यासाठी स्त्री सुरक्षा योजना सुरू केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, केरळ राज्य सरकारने बेरोजगार महिला आणि ट्रान्स वुमनना मासिक पेन्शन देण्यासाठी स्त्री सुरक्षा योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. बेरोजगार महिला आणि ट्रान्स वुमन यांना मासिक एक हजार रुपये या ठिकाणी पेन्शन देण्याची ही योजना आहे. या पेन्शन योजनेअंतर्गत लाभार्थी म्हणून ट्रान्स वुमनचा देखील या ठिकाणी समावेश करून घेण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. केरळबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्त्वाचे धरण इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, अलीकडेच कोणत्या राज्यातून देशव्यापी पल्स क्रांती सुरू करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेश राज्यातून देशव्यापी पल्स क्रांती या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. ही जी काय क्रांती आहे पल्स क्रांती, बरोबर का नाही? पल्स म्हणजे काय, आपले हे डाळी म्हटलं तरी काय हरकत नाही, बरोबर. तर याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या, भारताला एका प्रमुख आयातदारापासून स्वयंपूर्ण आणि डाळींच्या निर्यातदाराकडे नेणे, ज्याचा उद्देश आयातीवरील अवलंबित्व संपवणे आणि बियाणे ते बाजार धोरणाद्वारे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे या उद्देशाने या ठिकाणी देशव्यापी मध्य प्रदेश राज्यातून पल्स क्रांती या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेशबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न, मुख्यमंत्री मोहन यादव, राज्यपाल मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी भोपाळ. या ठिकाणी आठ महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो आणि चार महत्त्वाचे धरण गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने बांगला युवा साथी योजना नावाची योजना सुरू केली आहे? बांगला याच्यावरून लगेच लक्षात आलं पाहिजे, पर्याय क्रमांक बी पश्चिम बांगला, पश्चिम बांगला नाही पश्चिम बंगाल. ठीक आहे, तर पश्चिम बंगाल या राज्य सरकारने बांगला युवा साथी योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा उद्देश सुशिक्षित बेरोजगार तरुणांना आर्थिक आधार देणे. आर्थिक मदत काय आहे तर पात्र तरुणांना म्हणजे इलिजिबल युथला या ठिकाणी दरमहा दीड हजार रुपये मानधन बेरोजगारी भत्ता या ठिकाणी दिला जाणार आहे. पात्रता यासाठी आहे वय वर्ष एकवीस ते चाळीस वयोगटातील बेरोजगार तरुण यांना. पर्याय क्रमांक बी पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पश्चिम बंगालबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, राज्यपाल सी व्ही आनंदा बोस, राजधानी कोलकाता. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान सुंदरवन, गोरुमारा, जलदपारा आणि तीन महत्त्वाचे धरण फरक्का, दुर्गापूर, कागजबाटी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, ई माटी कथा काहे and Bakshi Jagabandhu the great commander या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए विश्वभूषण हरिश्चंदन असं त्यांचं या ठिकाणी नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे, ई माटी कथा काहे अँड बक्षी जगबंधू असं आहे, बरोबर, Bakshi Jagabandhu the great commander या पुस्तकाचं त्यांनी या ठिकाणी लेखन केलेलं आहे. विश्वभूषण हरिश्चंदन असं त्यांचं नाव आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात, तर लगेच बाकीच्या नवनवीन प्रकाशित झालेल्या पुस्तकांचे जे काही लेखक आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. When it all begun हे पुस्तक लिहिले आहे राकेश मारिया यांनी. Salman Khan the Sultan of Bollywood हे पुस्तक लिहिले आहे मोहर बासू यांनी. More from less for more हे पुस्तक लिहिले आहे रघुनाथ माशेलकर आणि सुशील बोर्डे यांनी. सनातन संस्कृती की अटल दृष्टी हे पुस्तक लिहिले आहे वासुदेव देवनानी यांनी. The great sanctions hack why economic sanctions don't work the way we expect हे पुस्तक लिहिले आहे उर्जित पटेल यांनी. Early North India and its coinage हे पुस्तक लिहिले आहे देवेंद्र हंडा यांनी. आणि ई माटी कथा काहे and Bakshi Jagabandhu the great commander हे पुस्तक लिहिले आहे विश्वभूषण हरिश्चंदन यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, बल्गेरिया देशाचे अंतरिम म्हणजेच इंटरिम प्राईम मिनिस्टर, अंतरिम पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आंद्रे गुरव असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आंद्रे गुरव असं त्यांचं नाव आहे. बल्गेरिया देशाचे अंतरिम पंतप्रधान म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे एखादे देश आणि त्या देशाचे नवनिर्वाचित पंतप्रधानाबद्दल, तर दोन हजार सव्वीस मध्ये लगेच वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन पंतप्रधान, अ, या ठिकाणी नियुक्त करण्यात आले त्याच्यावरती चर्चा करूया. युक्रेनचे आहेत युलिया स्वेरेडेन्को, रवांडाचे आहेत जस्टिन नेस्नी युम्बा, म्यानमारचे आहेत यू नेओ सॉ, जमायकाचे आहेत अँड्रू हॉलनेस, थायलंडचे आहेत अनुतीन चार्नविराकुल, फ्रान्सचे आहेत सेबॅस्टिन लेकोर्नू, मादागास्करचे आहेत रुपिन फॉर्च्युनाट जाफी सांबो, जपानचे आहेत साने ताकाची, नेदरलँडचे आहेत रॉब जेटन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, जागतिक जन्मजात हृदय दोष दिवस दरवर्षी केव्हा या ठिकाणी साजरा केला जात असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चौदा फेब्रुवारीला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी जागतिक जन्मजात हृदय दिवस म्हणून आपण साजरा करतो, ज्याच्या मागचा उद्देश जनजागृती करणे, संशोधनाला चालना देणे आणि रुग्णांना आधार देणे या उद्देशाने आपण या ठिकाणी जागतिक जन्मजात हृदय दोष दिवस म्हणून आपण या ठिकाणी साजरा करतो. पहा, दोन्ही गोष्टीमध्ये फरक आहे. जागतिक जन्मजात हृदय दोष दिवस हा आहे चौदा फेब्रुवारीला आणि मला कमेंट करून सांगा जागतिक हृदय दिवस कधी असतो, एवढंच मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार पंचवीस नुसार कोणता देश संशोधन आणि विकासावर जगातील सर्वात जास्त खर्च करणारा देश बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन हा देश या ठिकाणी संशोधन आणि विकास म्हणजेच research and development R and D याच्यावरती जगातील सर्वात जास्त खर्च करणारा देश बनला आहे कोणता? तर चीन हा देश. कशामध्ये? ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार पंचवीस नुसार. या ठिकाणी एक नंबरला आहे चीन, दोन नंबरला आहे अमेरिका, तीन नंबरला आहे जपान, चार नंबरला आहे जर्मनी, पाच नंबरला आहे रिपब्लिक ऑफ कोरिया, सहा नंबरला आहे यू के, या ठिकाणी सात नंबरला आहे आपला प्यारा भारत देश आणि आठ नंबरला आहे फ्रान्स. या रँकिंग्ज तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत. पहा, लक्षात घ्या, R and D research and डेव्हलपमेंटवरती या ठिकाणी चायनाचं जे काही स्पेंडिंग आहे ते किती आहे? सातशे पंच्याऐंशी पूर्णांक नऊ billion U S D dollar आणि याच्यातून अक्षरशः शंभर बिलियन एवढं जेव्हा कमी करतो तेव्हा पंच्याहत्तर पॉईंट सात billion U S D dollar एवढा या ठिकाणी भारत काय करतो, स्पेंड करतो आर अँड डी डिपार्टमेंटवरती, बरोबर. या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, दुर्मिळ आजारांना समर्पित पहिली राष्ट्रीय बायोबँक कोणत्या देशाने सुरू केलेली आहे?
आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपला भारत देश. भारताने या ठिकाणी काय केलेलं आहे तर दुर्मिळ आजारांना म्हणजे जे काही रेअर डिसिजेस असतात त्यांना समर्पित असलेली राष्ट्रीय बायोबँक या ठिकाणी सुरू केलेली आहे. या ठिकाणी कशा कशावरती लक्ष केंद्रित केलं जाणार आहे? दुर्मिळ आजार, सुरुवातीला लायसोसोमल स्टोरेज डिसऑर्डरवरती लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. आणि याच्या मागचा उद्देश काय तर दुर्मिळ अनुवांशिक विकारांचे निदान आणि उपचार सुधारणे या उद्देशाने या ठिकाणी ही पहिली राष्ट्रीय बायोबँक या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय हवाई दलाने थायलंड हवाई दलासोबत मलाक्का सामुद्रधुनीजवळ संयुक्त सराव केलेला आहे. तर ही जी काही मलाक्का सामुद्रधुनी आहे कोणत्या दोन महासागरांमध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक डी, हिंदी महासागर आणि अटलांटिक महासागर. कोणतं? हिंदी महासागर आणि अटलांटिक महासागर या दोन महासागरादरम्यान मलाक्का नावाची सामुद्रधुनी स्थित आहे. भारतीय हवाई दलाने आणि थायलंड हवाई दलाने या दोघांनी या ठिकाणी या सामुद्रधुनीजवळ संयुक्त सराव या ठिकाणी केलेला आहे. पुढचा प्रश्न, नवीन मार्गदर्शक तत्वांनुसार वंदे मातरमचे किती श्लोक या ठिकाणी आता गायले जाणार आहे आणि त्याला या ठिकाणी मॅन्डेटरी केलं आहे, बंधनकारक केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक सी, या ठिकाणी वंदे मातरमचे सहा श्लोक या ठिकाणी आता कंपल्सरी गायले जाणार आहेत. पुढचा प्रश्न, अलीकडे चर्चेत दिसणारे उष्णकटिबंधीय चक्रीवादळ गेजानी कोणत्या देशावर परिणाम करत आहे? पर्याय क्रमांक बी, मादागास्कर या देशावर या ठिकाणी परिणाम करत आहे. काय तर या ठिकाणी उष्णकटिबंधीय चक्रीवादळ नाव आहे या सायक्लोनचं गेजानी आणि मादागास्कर देशावर त्याचा या ठिकाणी इम्पॅक्ट होत आहे. शेवटचा प्रश्न, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या विरुद्ध विरोधी पक्षाने संविधानाच्या कोणत्या कलमाअंतर्गत अविश्वास प्रस्तावाची सूचना दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक A, article ninety four oblique C या संविधानाच्या आर्टिकलच्या कलमाच्या अंतर्गत अविश्वास प्रस्तावाची सूचना दिलेली आहे. कोणाला? लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या विरुद्ध. कोणाकडून? विरोधी पक्षाकडून, बरोबर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संघाने केरळच्या संघाला हरवून एकोणऐंशीव्या क्रमांकाच्या संतोष ट्रॉफी दोन हजार सव्वीसचं विजेतेपद जिंकलेलं आहे? तमिळनाडू, सर्व्हिसेस, केरळ की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती. एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार. वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस. एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस. चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस. सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस. आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?